रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आपण आज भाजीमध्ये एक आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. तर आपण नेहमी गवारीची शेंगाची भाजी पातळ करतो, मोकळी करतो, जसे हिरव्या मिरचीची, मसाल्याची. पण चला आज हीच गवारीची शेंगाची भाजी आज आपण वेगळ्या पद्धतीने याचा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी 2-3 पाण्याने गवार धुवून घ्यायची चांगली स्वच्छ. बस 2 पाण्याने गवारी शेंग चांगली स्वच्छ धुवून घेतलेली. त्याच्यात 2-3 हिरवी मिरची टाकायची, 5-6 लसण पाकळ्या, तुकडा आणि किसलेलं खोबरं थोडंसं. तर आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर पहा असं थोडंसं भरड भरड काढली असं. चला आता त्याला फोडणीची तयारी करू. त्याला एक कांदा घेतला छोटासा फोडणीसाठी. एक टमाटर घेतलेले फोडणीसाठी. आता बारीक 3-4 लसणाच्या पाकळ्याचे तुकडे करून घ्यायचे, कारण आपण त्या मिक्सरमध्ये गवारीच्या शेंगासोबत लसण घातलेलं आहे, म्हणून आता 3-4 लसणाचे पाकळ्याचे तुकडे करून घ्यायचे असे. चला तर मग शेगडी पेटवून घेऊ लाकडाची. चला शेगडी पेटवून घेतली. आता याच्यावर आपण कढई ठेवू. आज मातीच्या भांड्यातच आपल्याला भाजी करायची, म्हणजे भाजी म्हणजे ठेचा गवारीचा. चला आता थोडीशी गरम होऊ देऊ. चला कढई गरम झालेली, आता याच्यात तेल घालायचं फोडणीसाठी. आता तेल छान गरम झालेले, यात थोडीशी मोहरी घालायची. आता मोहरी पण छान फुलाली. आता जिरं घालायचं, जिरं पण छान फुलले. लसूण घातलं, तुकडे केले बारीक. लसूण पण छान फुलला. आता बारीक केलेला कांदा घातला याच्यामध्ये. छान असं कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घातले. हे पहा कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये एक टमाटर कट केलेलं ते घातलं. आता हे पण छान असं परतून घ्यायचं. हे पहा टमाटर पण छान परतलेले आहे. आता ह्याच्यात भरड भरड केलेली धनाची पावडर एक चमचा टाकली. त्यानंतर गरम मसाला घरी तयार केलेला अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट छोटा चमचा आपल्या चवीनं आवडीनुसार घालायचा. छान परतले. तुम्ही विकतचा मसाला पण घालू शकता आणि तुम्ही याच्यात हिंग पण घालू शकता, तुम्हाला आवडलं. मी याच्यात थोडासा सांबार मसाला विकतचा आहे ते घालायला. आता हे छान परतलेले. याच्यामध्ये आपण जे काढलो होतं ना मिक्सरमधून गवारी शेंग, छान असं परतून घ्यायचं. आता छान मिक्स झाले. याच्यामध्ये आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचे, पोहे खायचे 2-3 चमचे.
त्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यात थोडीशी हळद घालायची. आता हे छान असं परतलेलं आहे. आता याच्यात काय करायचं, थोडंसं गरम पाणी करून घालायचं. पाय गरम केलेलं आहे, थंड नाही घालायचं. तर हे जे गवारीची शेंग आहे ना, तर ती शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. हे पाहता, हे मस्त गवारीच्या शेंगा आपण भरभर काढले ना, तर त्या मस्त त्याच्या शिजतात. आता याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. याच्यात झाकण टाकून एक उकळी काढू. पहा, पाणी आटले, आता मोकळं झाले. आता हे शेगडीतून उतरलं तरी चालतंय, कारण खापराचं भांडं गरम असतं खूप, लवकर थंड होत नाही, मोकळं पट होते. तर पहा, असं वेगळं काहीतरी केल्यानंतर छान वाटते, आपण जास्त जेवण करतो. तर तुम्ही याला गवारीच्या शेंगाचा ठेचा म्हणा किंवा खिमा म्हणा, याला काही म्हणा, पण चवीला खूप छान झालेले. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता हा शेवटपर्यंत बघा. खूप चवदार झालेला असं गवारीचा ठेचा, आम्ही याला ठेचा म्हणू शकतो. तुम्ही काही म्हणा, खिमा म्हणा, काही म्हणा. झाली तयार. थोडीशी झाकण ठेवू, याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू, आणखीन चव वाढते मस्त. तर कसं वाटलं आमच्या गवारीच्या शेंगाचा ठेचा मंडळी? आवडला तर तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि पहा चवीला कसा लागते तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आमचा गवारीचा ठेचा आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग या गरम गरम गवारीचा ठेचा खायला. याला तुम्ही काही म्हणू शकता, मग आम्ही याला ठेचाच म्हणतो गवारीचा. तर पहा मंडळी, कसा वाटला आमच्या गवारीचा ठेचा? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा. आणि चला तर मग पुन्हा भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.